गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय दहाव्या, श्लोक संख्या एकवीस ते बेचाळीस, ओवी संख्या दोनशे सात ते तीनशे पस्तीस. विभूती योग. श्रीकृष्णाला अर्जुन म्हणतो की देवा, तुझ्या अमृतवाणीने माझे अज्ञान आता फिटले आहे. तुझे सत्य स्वरूप मला समजले आहे. तू परब्रह्म आहेस. ते जे तुझे मोठेपण मी जाणतो. आता तू मला दिव्य विभूती योग सांग. श्रीकृष्ण म्हणतो की सर्वांच्या अंतःकरणात वास करणारा मीच आहे. अर्थात ज्या बीजापासून ही पृथ्वी निर्माण होते ते बीज मी आहे. म्हणून लहान थोर जी असा भेद तू ठेवू नकोस. जसे जेथे जेथे संपत्ती दया एके ठिकाणी असतील ती सर्व माझी विभूती आहे. खूण लक्षात ठेव. अभेद दृष्टीने सर्व ठिकाणी व्यापक मीच आहे हे जाणून भजन कर. आदित्यानामहं विष्णुर्ज्योतिषां रविरंशुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणामहं शशी. हे बोलोनी तो कृपावंतु म्हणे विष्णू मी आदित्यांतु रवी मी रश्मिवंतु सुप्रभा माझी. रुद्राणां शंकराश्चास्मि वित्तेशो यक्षराक्षसां वसूनां पावकश्चास्मि मे मेरुशिखरिणामहम्. अशेषा शाही रुद्रा माझारी शंकर जो मदनारी तो मी येथ न घ धरी भ्रांती काही. यक्षा रक्षो गणातु शंभूचा सखा जो धनवंतु तो कुबेरू मी हे अनंतु म्हण म्हणता झाला. समस्ताही यज्ञाच्या पैकी जपयज्ञू तो मी ये लोकी जो कर्मत्यागे प्रणव प्रणवादिकी निपजाविजे. अनंताश्चास्मि नागानां वरुणो यादसामहं पितॄणामर्यमा चास्मि यमः संयमतामहं. पै आघवे हाती ऐरावत वज्र ते मी धनुर्धरा ते शतमुखोत्तीर्ण करा आरूढोनी असे. धेनूमध्ये कामधेनू ते मी म्हणे विश्वकसेनू जन्मविता या आत्मदनू तो मी जाणे. अक्षरामकारोऽस्मि द्वन्द्वः समासिकस्य च अहमेवाक्षरः कालो ध्याताहं विश्वतोमुखः. जैसी अवघीची नक्षत्रे बेचावी ऐसी जाड उपजे जे जेवी ते गगनाची बांधावी लोथ जेवी का पृथ्वीचे परमाणु उगावा घ्यावा तरी बोगुलूची काखे सुवावा जैसे विस्तारू माझा पहावा तरी जाणावे माते. यच्चापि सर्वभूतानां बीजं तदहमर्जुन न तदस्ति विना यस्यात्मनामात्मया भूतं चराचरं. नास्तोऽस्ति मम दिव्यानां विभूतीनां परमं तप एष त्वुद्देशतः प्रोक्तो विभूतिविस्तरो मया.
पै पर्जन्याचिया धारा वरी लेख करवेल धनुर्धरा का पृथ्वीचिया तृणांकुरा होईल ठी. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नमेकांशेन स्थितो जगत्. अथवा एकले एक बिंब गगनी परी प्रभा फाके त्रिभुवनी तेवी एकाकियाची सकळ जनी आज्ञा पाळिजे तया तेच एकले धनी म्हण तो निर्धन या भाषणेन काय कामधेनू सर्वे सर्वस्व येन चालत असे. सर्व प्रकाशमान विश्वव्यापक सूर्य मी आहे. तसेच वेदामध्ये सामवेद, देवामध्ये इंद्र, इंद्रामध्ये मन, प्राणामध्ये चेतना मीच आहे. रुद्रामध्ये शंकर आणि यक्षामध्ये धनुपती कुबेरही मीच आहे. अग्नी, त्यानंतर मेरू, देवांचा पुरोहित, सेनापती कार्तिक स्वामी, समुद्र, महर्षीमध्ये भृगु, सर्व मीच आहे. वाणीमध्ये अक्षर मी आहे. वाणीमध्ये सत्याचा विषयही आहे, मीच आहे. वृक्षामध्ये पिंपळ, नारद, देवर्षीमध्ये नारद, गंधर्वामध्ये चित्ररथ, सिद्धामध्ये कपिलमुनी मीच आहे. अर्थात अर्जुना, प्रत्येक प्राणीमात्राच्या हृदयात जो आत्मा आहे तो मीच आहे, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे. सामवेदामध्ये ज्या ऋचेत संगीत विशेष विशेषद्वारा परमेश्वराची स्तुती केली तो बृहत्साम मीच आहे. छंदामध्ये गायत्री, मासामध्ये मार्गशीर्ष आणि ऋतूमध्ये वसंत ऋतू मी आहे. मी फसविणारामध्ये द्यूत, प्रकार प्रभावशाली पुरुषाचे तेजही मीच आहे. जेत्यांचा विजयही मी आहे. नीतिशास्त्र माझी विभूती आहे. गुप्त ठेवण्यात योग्य असलेल्या वस्तूमध्ये मौनही मी आहे. ज्ञानाचे ठिकाणी जे ज्ञान असते ते मी आहे. कारण ज्ञान हे पवित्र, अज्ञाननाशक व बंधनिवर्तक असल्यामुळे माझी विभूती आहे. सर्व भूतांच्या अंकुराने जे बीज वाढत असेल ते बीज म्हणजे श्रीकृष्णच आहे. कोणत्याही प्राण्याला म्हणून लहान किंवा थोर समजू नये, उच्च नीच भाव धरू नये. अर्थात विभूती अर्थात ऐश्वर्ययुक्त, कां क्रांतियुक्त आणि शक्ती संपन्न वस्तू ती ती तू माझ्या तेजाचेच अंशाने उत्पन्न झालेली आहे हे निश्चितपणे जाण अर्जुना. सर्व विश्वाला मी एका अंशाने धारण केले आहे. आकाशात सूर्यबिंब एकटे एकच असते, परंतु त्याचा प्रकाश त्रैलोक्यात पसरतो. त्याप्रमाणे एकट्याची आज्ञा सर्व लोक पाळतात. मी विश्वाच्या रूपाने पसरलेला आहे. विश्व माझाच लीलाविलास आहे. याकरता सर्व प्रकारचा भेदभाव टाकून दे. सर्वांमध्ये मी आहे जाणून आपली कर्तव्य कर्मे कर, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे. इथे दहावा अध्याय संपलेला आहे. पुढील भागामध्ये पुढील ओव्या, पुढील अध्याय बघूया. विराम घेते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.